नमस्कार. निश्चयाचे फळ या विषयावर थोडंसं बोलत असताना सुरुवात करण्याच्या अगोदर मला इथे बसलेल्या सर्व मंडळींना विचारायचं आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात निश्चित ध्येय ठरवलंय? आणि मग जर ते ठरवलं असेल तर त्या दृष्टीने वाटचाल करताय? काही मंडळी मला भेटतात, खूप मोठी ध्येय, कृती शून्य. काही लोक खूप धावपळ करतात, निश्चित ध्येयच नाही. जोपर्यंत ह्या सर्व गोष्टी एका दिशेने होणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला यश प्राप्त होणार नाही. आणि मग या गोष्टींचा विचार आपण कधी करायला पाहिजे? सुरुवातीचा उत्साह कालांतराने ओसरून जातो आणि मग कंटाळा येतो. कंटाळा कधी कधी येतो, मग थकवा येतो, मग विचार सोडून दिला जातो, ध्येय बाजूला, स्वप्न बाजूला, व्यक्ती बाजूला आणि परत यशाची अपेक्षा. आणि मग म्हणणार आम्हाला डिप्रेशन आलं, डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन, असे असे शब्द वापरतात ना ही मंडळी काही न करणारी, की आपल्यालाच वाटतं आपण कुठे चुकतोय की काय. लाईफ मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट कोचिंगमध्ये संपूर्ण कुटुंबासाठी, मग साठ पासष्ट सत्तर ऐंशी वर्षाचे आजोबा असतील, आजी असतील, पंचेचाळीस पंचावन्न चाळीस पस्तीस वर्षाचे प्रमुख पुरुष असतील, स्त्रिया असतील, आठ दहा बारा पंधरा वर्षाची मुलं असतील, कोणी विद्यार्थी असतील, कोणी शिकत असतील, कोणी व्यावसायिक असतील, कोणी प्राध्यापक असतील, कोणी वकील असतील, कोणी समाज सुधारक असतील. अशा अनेक मंडळींना लाईफ मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट आज एक नवीन कन्सेप्ट घेऊन येते आणि ती कन्सेप्ट आहे की तुमच्या जीवनाला दिलेलं नियोजनाचं स्किल. नियोजनाच्या स्किलमध्ये आज दोन विषयामध्ये मला बोलायचं असताना मी थकवा आणि कंटाळा या थोड्या विषयांना मी एकत्र करून बोलणार आहे. आपल्याला अनेक कामे आपल्याला मनासारखी घडली नाही की आपण ती चिंतनामध्ये, मननामध्ये, अभ्यासामध्ये आपण बाजूला पडतो. कधीतरी आपण आळस करतो आणि मग आपण थकून जातो, मध्येच काम सोडून देतो. थकवा आणि कंटाळा यापैकी कोणत्या कारणामुळे काम राहून गेले याचा आपण कधीही मुद्दाम विचार करत नाही. बरेच लोक घोळ करतात पहा, थकवा आणि कंटाळा एकच समजतात. नाही, थकवा वेगळा, कंटाळा वेगळा. कंटाळा म्हणजे जाणीवपूर्वक त्या गोष्टीला टाळणे आणि थकवा म्हणजे एवढं काम करून शिनणे. पहा बरं का फरक. विश्रांतीची मजा तेव्हाच आहे जेव्हा खूप काम आपल्या हातून होतं, नाही तर काय मग विश्रांतीच विश्रांती आहे बऱ्याच मंडळींची. हे पहा, जे झालं त्याचा विचार करू नका, पण जे करायचंय त्याचा मात्र विचार करा आणि आत्ताचा क्षण वायाला घालू नका. आयुष्यामध्ये काहीतरी होते आणि काम राहून जाते, आपणास एवढेच कळते की तेवढ्याने आपले समाधान होते, शेवटी काम का राहिले याचा कोणीच विचार नाही केला.
थकून जाणे ही एक शारीरिक अवस्था आहे. विशिष्ट प्रकारचे श्रम केल्यामुळे संबंधित इंद्रियाला स्नायूत काही अनावश्यक द्रव्य पैदा होतात, निर्माण होतात आणि त्याचे प्रमाण वाढले की थकवा येतो. साधारणतः चार सहा मैल आपण जर चाललो, धावलो तर आपल्याला विश्रांती घ्यावीशी वाटते. म्हणून रनिंग करतानाही सांगितलं जातं की रनिंग झाली की एक अर्धा तास शवासन करा. झाडांच्या सावलीत प्राणावायूचा थोडा लाभ अधिक होतो, म्हणून सकाळी नक्कीच व्यायाम झाल्यावर पंधरा ते वीस मिनिटं तरी विश्रांती घेतली पाहिजे. थोडक्यात थकवा येतो म्हणजे काय होतं की प्रत्येक इंद्रियाची मूलभूत शक्ती असते, ती शक्ती जर आपण पुरेपूर वापरली तर त्याची जी क्षमता कमी होते म्हणजे थकवा येतो. इंद्रियांना अल्पकाळ विश्रांती मिळालीच पाहिजे. क्रिकेटच्या मैदानावर एखादा खेळाडू मध्येच आडवा होतो पहा, कधी कधी आपण पाहतो खेळता खेळता अगदी फुटबॉलचा गेम चालू असतो आणि एखादा खेळाडू मध्येच एकदम शवासन करतो, एकदम झोपतो तो, म्हणजे तो त्याच्या स्नायूंना विश्रांती देतो आणि ती गरजेची असते. अगदी तशाच प्रकारे वाढते वय, एखादा आजार, आजारानंतर येणारी अशक्तपणा यामुळे थकवा येतो. एखादा आजारपणातून बाहेर पडला की आपण म्हणतो किती वीक झालाय, थकवा आलाय, आणि आदल्या रात्री पुरेशी विश्रांती घेतली समजा आणि दुसऱ्या दिवशी तो लगेच कामाला लागला तर त्याला थकव्यासारखं वाटत नाही. चांगल्या पुरुषाबद्दल मी बोलतोय, स्त्रीबद्दल मी बोलतोय. म्हणजे व्यवस्थित विश्रांती किती महत्वाची आहे. व्यायामशाळेमध्ये, जिममध्ये सांगितलं जातं, आहार, व्यवस्थित व्यायाम आणि पुरेपूर विश्रांती जर घेतली ना तर तुमचं शरीर मजबूत राहतं, अतिशय व्यवस्थित राहतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीला महत्त्व आहे की नाही? आहे. आता कंटाळा. कंटाळा ही एक मानसिक अवस्था आहे, तो मनामध्ये असतो, त्याला आळस म्हटलं जातं. पहा, एक प्रकारची जडता, शिथिलता किंवा मंदपणा त्या माणसामध्ये येतो, आळस, आळशी माणूस होतो तो. आळस हा वृत्तीत रूपांतरित होऊ शकतो. काही व्यक्ती वृत्तीने आळशी असतात, त्यांना कामाचा कंटाळा असतो, ती नाना प्रकारच्या सबबी आणि कारणं शोधून ठेवतात. हा कंटाळा स्वाभाविक असू शकतो. काही वेळा कायमचंच पहा बरं का, कंटाळवाणे, वृक्षहीन, अतिशय टाळणारं जीवन त्यांचं असतं, प्रत्येक गोष्ट ते टाळतात. म्हणजे मुलांना अभ्यासाचा कंटाळा येतो आणि अगदी ती शांत होऊन एकदम मठ्ठ होतात, कारण ते कंटाळा करत असतात, प्रत्येक गोष्ट टाळत असतात. टाळण्याची त्यांच्या शरीराला, मनाला सवय लागलेली असते. कुठल्याही गोष्टीला मी एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगतो, टाळू नका, स्वीकारा, त्याच्यावर बसून चिंतन मनन करा आणि ती विषय सोडवा. टाळण्याने प्रश्न सुटत नाही. एका विषयात एका दिशेने मार्गक्रमण केल्याने अनेक प्रश्न सुटतात. प्रत्यक्ष त्या विषयाला भिडल्याने, मुद्दा मी सरळ साधी भाषा वापरतोय, तुमच्या बोली भाषेतली भाषा वापरतोय, त्या विषयांच्या जवळ गेल्याने विषय सुटतात. कंटाळा हा माणसाच्या वृत्तीत असतो, थकवा मात्र त्याच्या मनात असतो. थकवा दूर होऊ शकतो, कंटाळा ही खोड असते, ती सहजासहजी सुटत नाही. आणि म्हणून एक मराठीत म्हण आहे, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही.
म्हणजे कधीच अशा खोडी आहे ना, यांना बळण नका देऊ पा. त्या खोडी जर वाटल्या ना की त्यांना तिथल्या तिथं कट करा. आजपासून एक संकल्प करा की मी कुठल्याही चांगल्या गोष्टीचा कंटाळा करणार नाही. दररोज व्यायाम करायचा ना, मग करायचा. दररोज अभ्यास करायचा ना, करायचा. आठवड्यातील पाच दिवस झोकून देऊन काम करायचं ना, करायचं. रविवारी विश्रांती घ्यायची ना, घ्यायची. ठरवा, कंटाळा करू नका. त्या गोष्टींना जर तुम्ही एकदा ठरवलं ना, आयुष्यात त्याला सातत्याने करत राहा, मग पहा यश आपोआप मिळतं. आणि ह्या गोष्टींना फार महत्त्व आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल ना की आळस हा सर्वात माणसाचा मोठा शत्रू आहे बरं का. कंटाळा जर तुम्ही चांगल्या गोष्टींचा केला ना, मग आयुष्य तुमचं कंटाळा करायला लागतं आणि मग एक दिवस तुम्ही ह्या पटलावरून बाहेर पडता. रंगमंच हा आयुष्याचा जीवनाचा भाग आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टींना कधीही कंटाळा स्वरूपात घेऊ नका. चांगल्या सवयी अंगी बाणवा, वृत्तीच्या प्रसन्नतेने त्या करा, आल्हाददायक वाटू लागेल तुम्हाला. गायकाचे गाणे, खेळाडूचे क्रीडाविलास, सचिन तेंडुलकर सिक्स मारतो, किती आनंद वाटतो तुम्हाला. धोनी सिक्स मारतो, किती आनंद वाटतो. पण सहजतेने मारतो का होतो? नाही. त्याच्यासाठी तो रात्रंदिवस प्रयत्न करत असतो. हुसेन बोल्ट दहा सेकंद पळण्यासाठी आयुष्यभर पळतायत. म्हणजे मला असं वाटतं की त्यांच्या त्या दहा सेकंदाच्या परफॉर्मन्ससाठी त्यांनी आत्तापर्यंतच्या आयुष्यात ते पळतच राहिलेत बा. याचा अर्थ काय हो? आयुष्याचा जो परफॉर्मन्स आहे ना, तो असा द्या की त्याच्यासाठी आळस करू नका. आणि मग पहा, तुम्हाला हा फरक लक्षात येईल की मला थकवा कशामुळे येतोय आणि मी कंटाळा कशाचा करतोय. हा जर फरक तुम्हाला कळला ना, तुम्ही यशस्वी झाला समजा. जगाच्या बाजारपेठेत जपानी वस्तूंना फार किंमत आहे, तशाच प्रकारच्या भारतीय वस्तूंना का नाही किंमत? कारण कामाचा कंटाळा आणि कौशल्याचा अभाव हेच याचं एक कारण आहे, दुसरं काहीही नाही. अंगचा आळस जावा आणि कर्तृत्वाचा कळस घडावा यासाठी शरीराने आणि मनाने आरोग्य ताजेतवाने असले पाहिजे. उगाच पडून राहू नये, चांगल्या गोष्टींचा कंटाळाही करू नये. सकस आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि मग पहा तुमचं शरीर कसं सुदृढ राहील. योगासने, उपासना, वाचन, चिंतन, मनन, मन निकोप राहील. आणि असे करत राहिले तर कंटाळाही येणार नाही, आळसही घडणार नाही आणि थकव्याला थारा सुद्धा मिळणार नाही तुमच्या आयुष्यात. आणि मग पहा, तुमच्या आयुष्यात जर थकवा गेला, आळस गेला तर तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.